श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन आणि सुंदर अशा व्हिडिओला पुन्हा एकदा नव्यानं सुरुवात करते. 10 एप्रिल रोजी स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. तसंच आपण 21 मार्चपासून 10 एप्रिलपर्यंत सलग 21 दिवसांचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकतो किंवा आपण 4 एप्रिल ते 10 एप्रिलपर्यंत गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकतो. तसंच आपण तारक मंत्राचं जे काही पठण आहे ते करू शकतो. म्हणजेच ज्याला आपण अनेक साऱ्या सेवा करू शकतो. परंतु बघा, काही वेळेला असं होतं की आपल्या घरामध्ये खूप सारं आपण काम करतो किंवा आपला व्यवसाय असेल तर आपण काम करतो किंवा व्यवसायामध्ये आपल्याला जी काही कामं असतात ती कामं मिळत असतात, घरात पैसा येतो म्हणजेच लक्ष्मी येते, पण ती लक्ष्मी ही स्थिर राहत नाही किंवा आपण जितकं कष्ट घेतो त्या प्रमाणात आपल्याला फायदा होत नाही. म्हणजे आपण तेव्हा असं म्हणतो की कितीही काम केलं तर त्याचं जे फळ आहे तितकं फळ आपल्याला मिळत नाही. तर यासाठी तुम्ही स्वामी महाराजांची कोणती सेवा करू शकता किंवा गुरुचरित्र ग्रंथातला कोणता अध्याय वाचू शकता की ज्याच्यामुळे तुमच्या घरातील जी काही लक्ष्मी आहे तर ती लक्ष्मी स्थिर होईल. बघा, लक्षात घ्या, जे कोणी 9 गुरुवारचं व्रत करणार असतील किंवा स्वामी महाराजांचं 11 गुरुवारचं व्रत करणार असतील तर ते अखंड सारामृताचं पठण करू शकतात किंवा कोण गुरुवार करत असेल महाराजांचे तर त्याच्यामध्ये गुरुचरित्र ग्रंथातला 14वा आणि 18वा अध्याय हे सुद्धा वाचतात. पण बघा, जर तुमच्या घरात जर लक्ष्मी प्राप्ती व्हायची असेल किंवा तुमची लक्ष्मी स्थिर व्हायची असेल किंवा तुमच्या घरात जर भरपूर पैसा यावासा असं वाटत असेल तर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथामधला एक अध्याय वाचायचा आहे. तो अध्याय कोणता आहे तर गुरुचरित्र ग्रंथातला जो 19वा अध्याय आहे तर तो तुम्हाला पठण करायचा आहे. तुम्ही दररोज नित्यनियमानं जशी स्वामी महाराजांची पूजा करता, मग ती फोटोची पूजा असेल किंवा दत्त महाराजांची पूजा असेल, स्वामी समर्थांच्या मूर्तीची जी काही पूजा असेल तर ती पूजा मनोभावे करा. दररोज तारक मंत्राचं पठण करा, स्वामी समर्थ नामाचा जप करा. तुम्हाला जसा जमेल तसा करा. जर तुम्हाला एक माळ जमत असेल तर एक माळ करा, 11 माळी जमत असेल तर 11 माळी जरूर करा. आणि काही जर जमत नसेल तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा स्वामी महाराजांचं नाव तुमच्या मुखामध्ये घ्या.
तुम्हाला दररोज स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचायचेच आहेत, पण याच्याबरोबर गुरुचरित्र ग्रंथातला 19वा अध्याय हा तुम्हाला सुखसमृद्धी किंवा तुमच्या घरामध्ये धन किंवा संपत्ती आकर्षित करण्यासाठी हा तुम्हाला अध्याय वाचायचा आहे. दररोज तुम्ही जर या अध्यायाचं जर पठण करत गेलात तर याचं तुम्हाला चांगलं फळ मिळेल आणि तुमच्या घरामध्ये जी काही येणारी लक्ष्मी आहे तर ही लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होईल. तुम्ही जी काही कामं करणार आहेत या कामामधून येणारा जो पैसा आहे तर तो तुमच्या घरात पैसा येण्याचे मार्ग वाढतील आणि तुमची आलेली जी काही संपत्ती आहे म्हणजे आवक आणि जावक आपण ज्याला म्हणतो, तर आलेला जो काही पैसा आहे तर तो तुमच्या घरामध्ये साठून राहील. म्हणूनच तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातला 19वा अध्याय हा नित्यनियमानं पठण करा. यामुळे तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या असतील तर ह्या आर्थिक समस्या नक्कीच सुटतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.